मध्ये माझी एक लक्षवेधी होती क्रीडा विभागाची याच्या ऑर्डर ऑफ डे मध्ये नाही ती कशी काय काढू शकता बाकीच्या आल्या आणि माझी नाही आलेली काढलेली नाहीये बाकीच्या सगळ्या घेणार याच्यात काय प्रॉब्लेम होता होत असं की कामकाज आपण दाखवतो आणि आज सत्त्याण्णव आहे बरं त्याच्याविषयी काय म्हणणं नाही दाखवू शकतो आम्ही ऑर्डर ऑफ डे ती आता काय माहितीये का असं असा डिबेट होऊ शकत नाही ती उद्या दाखवणार आहे त्या लक्षवेधी अकराच्या पुढच्या ज्या सगळ्या आहेत च्या पुढच्या त्या सगळ्या उद्या येणारच आहेत एक ते अकरा घेतल्या का सगळ्या घेतल्या हा सगळ्या अकरा घेतल्या का हा सिक्वेन्सनी घेतल्या का सिक्वेन्सनी सिक्वेन्सनी तुमची एकट्याची नाही काढली आम्ही असं करणं शक्य नाही दानेसाहेब कसं काय आम्ही तुमची काळजी घेतो बरोबर अशी एक लक्षवेधी काढण्यासारखं काही घडलंच नाही आणि असं म्हणजे टेक्निकल एरियर सुद्धा नाहीये चर्चा झाली बिझनेस दाखवून काय होतं मग विचारत वेधी कधी येणार कधी येणार कधी येणार आणि ती होत नाही असं म्हणून उद्या घेणार आहे आपण चला पहिली लक्षवेधी सन्माननीय अनिल परब सभागृहात नाही आहेत विजय भाई गेरकर तुमची अडचण तुम्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडा म्हणजे ते त्या संदर्भात बोलवून संबोधिताना सांगतील काय म्हणाला मी असं म्हटलं की तुमची लक्षवेधी ती कडे आणि गृहनिर्माणकडे वर्ग होऊन त्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचा बांधकाम करणं बी आय टी चाळींचा पुनर्विकास हा निर्णय करण्यासाठी नक्की काय झालेला आहे प्रश्न आणि त्याच्यामुळे पुढे काही सरकत नाहीये ते तुम्ही माहिती लक्षवेधी क्रमांक दोन वितरित केल्याप्रमाणे तामन साहेब आता ही आपली लक्षवेधी दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा चर्चा होते ना त्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभाग म्हणतो आमचा विषय नाहीये नगर विकासचा आहे तुमचं काय याच्यावर मत आहे या बीआयटी साईच्या निर्णयाला चालना देण्यासाठी तुम्ही बैठक घ्या किंवा पुढचा निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती राहील सभापती मध्ये संदर्भात ही जी लक्षवेधी आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या दोन खोल्या होत्या बावीस वर्ष जे राहिले होते त्या ठिकाणी स्मारक करावं अशा संदर्भातली लक्षवेधी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात नक्की बैठक घेऊ आणि माननीय मुख्यमंत्री आणि स्वतः उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी आहेत देवेंद्रजी या ठिकाणी आहेत त्यांना देखील विनंती केली जाईल की या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित करावी म्हणून बारा एक दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन गृहमंत्री जितेंद्र आव्हाड यांनी एक बैठक घेतली आणि बी आय टी चाळ एक खोली क्रमांक पन्नास व एकावन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकवीस वर्ष राहिले होते याच ठिकाणाहून ते लंडनला शिक्षणालाही गेले गोलमेग परिषदेलाही गेले रमाई रमाई आणि बाबासाहेब एकत्रित राहत होते हे चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि गृहनिर्माण मंत्री, मंत्री जितेंद्र आव्हाड हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी घोषित केलं मला वाटतं कदाचित हिंदू मिलचं स्मारक आपण महायुती करतो त्यामुळे महाविकास आघाडी हे एक नवीन स्मारक करत आहे अशा प्रकारचं एक गाजर आंबेडकरी जनतेला दाखवण्यात आलं तर ता या ठिकाणी हे जे स्मारक उभारून त्या ठिकाणी पुनर्वसन करून एक भव्य स्मारक आंतरराष्ट्रीय दर्याचं उभारावं असं घोषणा केली होती आणि आंबेडकरी जनता या डोळे लावून पाहिलंय तर ही जी त्यांनी घोषणा केली मोठ आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य एकवीस वर्ष होत हे आपण कधी करणार अशी मी आपल्याला याद्वारे प्रश्न विचारतो मोदय सन्मान्य सदस्य भाई साहेबांनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे ते व्हिजिट नक्कीच त्यावेळी तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी केलेली होती आणि बी आय टीच्या ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये जे नंबर सांगितले आता खोल्यांचे पन्नास आणि एकावन्न या दोन खोल्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं हे देखील वस्तुस्थिती खरी आहे परंतु ही व्हिजिट केल्यानंतर ज्या पद्धतीनं असं भासवलं गेलं की तात्काळ हे स्मारक सुरू होणार आहे आणि ते सुरु सुरू होण्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे बजेटमध्ये तरतूद केली जाईल हे सगळं त्यावेळेच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं होतं परंतु तशी सद्य परिस्थिती नाही कुठेही या स्मारकासाठी एक रुपयाच्या निधीची देखील तरतूद तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी देखील केलेली नाही किंवा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी देखील केलेली नाही परंतु इथं आवर्जून सभागृहामध्ये मा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आहेत मी आदराने त्यांचा उल्लेख करून सांगतो की ते ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते ते भाई लंडनला जे घर होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते कशा पद्धतीनं सरकारनं ताब्यात घेऊन लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलेलं आहे हे देखील आपल्याला ज्ञात आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावेळी प्रसिद्धी मिळण्यासाठी किंवा अजून काही त्याच्यामध्ये प्रस्ताव असू शकतील त्याच्यासाठीही फक्त घोषणा केली गेलेली होती त्याच्यावर कुठेही एकही रुपयाचा खर्च करावा अशी तरतूद नाही परंतु तरी देखील सन्माननीय बाईनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यासाठी एक समिती नेमली जाईल आणि सुसाधता अहवाल आल्यानंतर म्हणजे फिजिबिलिटी रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भात सकारात्मक भूमिका सरकार नक्की घेईल हे सभागृहाच्या माध्यमात मी आपल्याला सांगतो काय माहीत महोदया मान्य तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आहेत जी हिंदू बिल आपण एकोणीसशे दोन हजार पंधराला ला त्याचं भूमिपूजन केलं मान्य लोकप्रिय पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदी यांच्या हस्ते परंतु आपण असताना कामाला स्पीड होता मधल्या काळामध्ये पुन्हा काम थांबलं तर माझी आपल्याला विनंती आहे की हिंदू मिलचं स्मारक हे लवकरात लवकर करण्यासाठी आपण प्रयत्न करून या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन लवकर होईल असं पाण्याची मी आपल्याला विनंती करतो मान मान्य देवेंद्रजी फडणवीस केला <laughs> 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 मान्य सभापती महोदया भाई गिरकर साहेबांनी इंदू मिलच्या स्मारकाच्या संदर्भात मुद्दा उपस्थित केलाय त्याच काम अतिशय वेगानं त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि जवळपास सिविल काम आपण लवकर त्याचं पूर्ण करू केवळ जो तिथे आपल्याला अतिशय भव्य असा पुतळा लावायचा आहे त्याचही जो काही मॉडेल आहे ते मॉडेल अप्रू झालेला आहे पण तो त्याची उंची आणि एकूण सगळा हे मोठा असल्यामुळे तो करायला थोडा वेळ लागणार आहे त्यामुळे त्याला जो काही वेळ लागेल तो वेळच फक्त महत्वाचा आहे अन्यथा आपण मला असं वाटतं की पुढील वर्षीपर्यंत इतर सगळं काम हे त्याचं पूर्ण करू शकू आमचा प्रयत्न आहे रामसुतार साहेब असतील किंवा इतरही सगळे जे काही असतील जे लोक त्याच्यात मदत करतायत त्यांच्या मदतीनं लवकरात लवकर हा पुतळा तयार झाला पाहिजे आणि स्मारक पूर्ण झालं पाहिजे त्या दृष्टीने सरकारने वारंवार बैठका देखील घेतल्या मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आहे आणि आम्ही मी भाईंना आश्वस्त करू इच्छितो की कमीत कमी वेळामध्ये हे स्मारक पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करेल ठीक आहे मला वाटतं पुढे पण नव्याने फार विचार खरं तर ही लक्षवेधी भाई आपण मांडली त्याबद्दल मी आपला आभार मानतो कारण माग तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी ज्या वेळेस ही घोषणा तिथे केली होती फार मोठी शोबाजी पण त्यावेळेस झाली होती महाविकास आघाडीच्या काळात त्याच्यानंतर मला उत्सुकता वाटली का त्या टी चाळीमध्ये जाऊन आपण हे एक पन्नास आणि एकावन्न नंबरच्या दोन्ही खोल्या बघितल्या पाहिजे संगपाळांचं कुटुंब अजूनही तिथे राहतं मातोश्री रमाई आंबेडकर आणि बाबासाहेबांनी वीस वर्ष मला वाटतं तिथं वास्तव्य केलं वीस वर्षापेक्षा जास्त आणि तिथल्या स्थानिक लोकांची आणि तमाम महाराष्ट्रातील फक्त आंबेडकरी जनतेची नाही तर महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाची लंडनमध्ये बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं ते स्मारक प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी घेता आलं ताब्यात तसं ह्या बीडीडी चाळमध्ये हे मला वाटे असं वाटते डबक चाळ याला पण म्हणतात हे पवित्र कार्य या महायुती सरकारच्या हातून घडावं काल सुद्धा आता इथे सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय आहेत काल एका संघटनेने विधानभवन परिसरात आंदोलन केलं होतं काल ती टीव्हीवर बातमी पण चालली का छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि बाबासाहेबांचं इंदू मधलं स्मारक याबाबत सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये कुठं काही घोषणा झाली नाही आपला अर्थसंकल्प खूप चांगला आहे अर्थसंकल्पावर अनेक लोकांनी ते आक्षेप पण घेतले किंवा त्यांनी त्यांनी त्याच्या पद्धतीने वैचारिक भूमिका मांडली पण माझं म्हणणं असं आहे की जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या वडू तुळापूरच्या स्मारकासाठी किंवा महाराणी साईबाई राणी साहेबांच्या स्मारकासाठी अर्थमंत्री अजितदादांनी प्रयत्न केले आणि आपण महायुती सरकारनी प्रयत्न केले तसं ही जे बी आय टी चाळ आहे चाळ क्रमांक एक आणि एक मध्ये पन्नास आणि एक्कावन्न ह्या दोन्ही खोल्या स्वतः मला असं वाटतं निलमताईंनी पण तिथं जाऊन कदाचित पाहल्या असतील आणि याचं स्मारक व्हावं ही जी भाईंची लक्षवेधी आहे मला असं वाटतं याला गांभीर्यानं घ्यावं आणि तात्काळ सहा डिसेंबर पर्यंत तरी या गोष्टीच्या संदर्भामध्ये पाठपुरावा व्हावा अशी विनंती या निमित्ताने कर। मी करतो सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी तिथं जाऊन एक वातावरण निर्मिती करण्याच्या दृष्टीनं हे सगळं केलेलं होतं हे आपल्याला देखील माहिती आहे परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य त्या ठिकाणी होतं आणि तिथं स्मारक बनलं पाहिजे ही भूमिका सरकारची नक्कीच आहे सकारात्मक आहे पण त्याच्यासाठी काही आराखडा बनवणं देखील गरजेचं आणि त्या सूचना या अगोदरच हे सरकार आल्यानंतर महानगरपालिकेला दिलेल्या आहेत परंतु त्यांनी जो महत्वाचा उल्लेख केला की त्या चाळींमध्ये अजून लोक राहत आहेत त्याच्यामुळे त्यांचं पुनर्वसन कसं करायचं त्यांना कुठं न्यायचं या सगळ्या प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर सविस्तर चर्चा करूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधण्याच्या निमित्तानं सरकार पुढील कारवाई करेल आता लक्षवेधी क्रमांक दोन सुनील शिंदे नाही आहेत जो जो तीन चार वेळेला ही लक्षवेधी सभागृहात येऊन आहे ही सभागृहाची प्रॉपर्टी असल्यामुळे आम्ही ती पुकारते विरोधी पक्ष पक्षनेते पुकार नाव येईल ना पुढे चर्चेत पहिले सभापती मोदी लक्षवेधी क्रमांक तीन थोडा समजून घ्या काही गोष्टी सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे सभापती महोदय ही जी पुण्याची घटना आहे जास तो जास्त खोलात जात नाही कारण अख्ख्या महाराष्ट्राला या घटनेविषयी डिटेल सगळ्या गोष्टी माहिती आहे परंतु या घटनेमध्ये गृह विभाग परिवहन विभाग राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग या एवढ्या विभागाचा कशा पद्धतीनं या विभागामध्ये अनागोंदी आहे हे एका प्रकरणामुळे सभापती महोदय समोर आलेले आहे तीनशे चार आणि तीनशे चार हो मला वाटतं कशा पद्धतीने आधी तीनशे चार आधी तीनशे चार हो पण तो आता जे व्हायचं ते सगळं झालेलं माझं याच्यात एवढंच म्हणणं आहे वाटतं गृहमंत्री सुद्धा याच्यात म्हटलंय की पुण्याची घटना दुर्दैवी आहे त्यात पुण्याचं नाव बदनाम होऊ देऊ नका अशा प्रकारची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे हो तो, तो माझ्या माहितीप्रमाणे निवृत्त आय एस अधिकारी अरुण भाटियाजी यांनी पुण्याचे जे आयुक्त अमितेश कुमार यांची या प्रकरणात बदली करावी व चौकशी करावी अशी विनंती केली कारण आपण खालच्या अधिकाऱ्यांना